ग्रामीणांना घेऊन वारी निघाली पंढरपुराकडे. आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तांवर दरवर्षी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून विशेष रेल्वेच्या साहाय्याने हजारो भाविक पंढरपुराचे दर्शन घेत असतात. त्यांच्या या अभिनव उपक्रमाला यावर्षी पाचवे वर्ष उजाडले असून यंदा दोन विशेष रेल्वेची व्यवस्था करण्यात आली आहे. पहिल्या फेरीत आज ग्रामीण भागातील हजारो भाविकांना घेऊन ही रेल्वे पंढरपुराकडे निघाली आहे. तत्पूर्वी आमदार मंगेशदादा चव्हाण व त्यांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई चव्हाण यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून त्यांच्यासह हजारो भाविक पायी रेल्वे स्थानकापर्यंत चालत आले. जसे बालगोपालाची जशी आपण काळजी घेतो तसेच आमदार मंगेशदादा चव्हाण हे ज्येष्ठ वारकऱ्यांची काळजी घेताना दिसून आले. राज्यातील ही एकमेव अशी वारी असेल जी दहा हजारांहून अधिक ज्येष्ठ नागरिकांना पंढरपुराचे दर्शन घडवीत असेल.